यवतमाळ जिल्ह्यातील झरी जामणी तालुक्यातील पिवरडोल येथील अनेक नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या कुटुंबाचे उदरनिर्वाहाकरिता तेंदूपत्ता तोडणीचे काम करतात. त्यातून मिळणाऱ्या तुटपुंज्या उत्पन्नातून त्यांच्या कुटुंबातील लोकांचा उदरनिर्वाह होत असतो. जे मजूर तेंदूपत्ता तोडत असतात त्यांना बक्षीस स्वरूपात गेल्या अनेक वर्षापासून बोनस मिळत आलेला आहे. परंतु गेल्या 3 वर्षापासून ते सर्व मजूर बोनसपासून वंचित आहेत. थकीत असलेले मजुरांचे पैसे देण्यात यावे अशी मागणी सर्व तेंदूपत्ता मजूर वर्ग करीत आहेत.
आज आपण आलेलो आहोत पिवरडोल या गावी. पिवरडोल येथील जे नागरिक आहे ते गेल्या 7 ते 8 वर्षापासून जंगलामध्ये जाऊन तेंदूपत्ता तोडतात आणि गोळा करतात आणि आपले उदरनिर्वाह करतात. आणि काही तेंदूपत्ता मजूर जे आहे त्यांना गेल्या 7-8 वर्षापासून पैसे मिळत आहे बोनसचे, परंतु 3 वर्षापासून त्यांना बोनसचे पैसे मिळाले नाहीत. त्यामुळे ते एकदम हताश झालेले आहेत आणि आपण त्यांच्याशी बोलूया.
नमस्कार, मी भास्कर भोयर, पिवरडोल, तहसील झरी जामणी, जिल्हा यवतमाळ. आज गेले 3 वर्ष झाले आहे, 21, 22, 23, 3 वर्षापासून तेंदूपत्त्याचं बोनस आलेलं नाही. आम्ही आमच्या बोनसची वाट बघून राहिले आहे, आशा करून राहिले आहे का पैसे कधी मिळणार, कधी मिळणार. आणि चौकशी केल्यानंतर थोडीफार चौकशी केली आम्ही, त्यात ग्रामपंचायतच्या खात्यात जमा झाले असे आढळून आले आहे. जेव्हा आम्ही ग्रामपंचायतला गेले ग्रामसभेमध्ये, त्यावेळेस सरपंच, सचिव तसेच पूर्ण बावळी हे आम्हाला वरून लेटर आलेला आहे का हा पैसा ग्रामपंचायतच्या विकासासाठी द्यायचा आहे, आम्ही तुम्हाला देणार नाही, तुम्ही काही पण करू शकणार तरी आम्ही हा पैसा तुम्हाला देणार नाही, कारण तर वरून आम्हाला आदेश आलेला आहे. आम्हाला असं वाटून राहिलं का शासन एवढे निधी पाठवतात, एवढे भरघोस ग्रामपंचायतला कामे पाठवतात आणि हा मजूर वर्गाचा पैसा यांनी कोण्या कामासाठी लावल आणि लावलेला आहे हे दिसूनसुद्धा आलेलं नाही. कारण तर आमचा मजूर वर्गाचा पैसा आम्हाला बोनस जे आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे होतं, हे मिळून नाही राहिलं. आणि चौकशीसाठी तहसीलला जायचं आहे, इथं जायचं आहे, तिथं वरून सांगतात ते लोक. सरपंचाकडे गेलं तर हे तुम्ही जाऊन चौकशी करा असे सांगतात. कारण शासन एवढा पैसा देते आणि हा तेंदूपत्त्याच्याच बोनसनं गावचा विकास होईल का असे तुम्हाला वाटते का? तुम्हीच हे पाहून घ्या, विकास आहे किंवा नाही पिवरडोल गावाचा. आम्हाला त्याबद्दल काही करायचं नाही, आमचा आमच्या बोनसबद्दलच बोलायचं आहे. तरी पण सुद्धा हा बोनस आम्हाला त्वरित मिळावा, नाहीतर आम्ही एवढे मजूर वर्ग आंदोलन करणार किंवा उपोषणाला बसणार हे आमचे एक निश्चित.
तेंदूपत्ता तोडणीचा व्यवसाय करणारे असंख्य मजूर भूमिहीन व निराधार असल्याने त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह या व्यवसायाच्या माध्यमातून सुरू आहे. घरातील कर्त्या पुरुषाच्या भरवशावर अनेक जणांचा उदरनिर्वाह असल्याने नाईलाजास्तव तेंदूपत्ता तोडून आपले व कुटुंबाचे उदरभरण हे मजूर कसे तरी करीत आहेत. तेंदूपत्ता तोडणी कामगारांची कोणतीही संघटना नसल्याने असंघटित कामगार म्हणून आपल्या मागण्या मंजूर करताना या मजुरांना मोठी तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे वरिष्ठांनी तात्काळ लक्ष देऊन या गोरगरीब मजुरांच्या समस्या तत्काळ सोडवण्याची मागणी कामगारांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
बोललेले आहेत मजुरांशी. त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा जो निधी आहे, बोनस निधी, ते आम्हाला देण्यात यावे. या संदर्भात अजून आपण काही मजुराशी बोलूया. काकाजी, तुमचं नाव काय?
माझं नाव किसन नारायण वाटगुरे आहे.
तुम्ही किती वर्षापासून हे काम करतात बोनस?
हे मा पेढून पेढीत चालले आणि खायचं आहे. आपलं कसं आहे, मला याच्याशिवाय पर्यायच नाही आहे. मला शेती नाही, वाडी नाही, काय बी नाही आहे. कोणता मला पगार नाही भेटत, निराधार काय नाही, काय मिळत नाही, याच्याच भरोश्यावर आहे महापोट जगणं. तरी पण आजपर्यंत आम्हाला मिळू शकला, पण आता का बा बंद केला?
किती वर्षापासून भेटत नाही तुम्हाला?
आम्हाला हे 21, 22, 23 पर्यंत बंद आहे. तिथून आम्हाला भेटलाच नाही बिलकुल, एक रुपयासुद्धा पाठवला नाही. तर आम्ही इथं जा तिथं जा म्हणते, तर आम्ही थोडाफार आम्ही चौकशी केले, तर तुम्ही BD साहेबाकडे जा, इकडे जा, तिकडे जा. ते आम्ही कुठं कुठं जाऊन कुठं कुठं पैसा लावू आम्ही. तर हेच आमचं म्हणणं आहे का आम्हाला ह्यात जे 3 वर्षाचं जे बोनस आहे हे आम्हाला मिळालाच पाहिजे.
वंदना प्रधान बोलून राहिले आहे पिवडोलून. आमचे 3-4 वर्ष झाले पैसे मिळून नाही राहिलेले आहे. तर ग्रामपंचायतमध्ये गेलं तर पैसे तुमचे नाही आले म्हणून सांगते ते ना. तर आम्ही इथं जातीत जमतं, आम्ही पांढरकडे आले, आम्ही झरीला जाऊन आले, तरी पैसे मिळून नाही राहिले. तर आम्हाला पैसे मिळाले पाहिजे.
नमस्कार, मी यादव प्रकाश ठाकरे, राहणार पिवरडोल आणि हा खडा मीच चालवतो. गेल्या 3 वर्षापासून हा बोनस मिळाला नाही. ग्रामपंचायतमध्ये जमा झाला, पण ग्रामपंचायतचे कर्मचारी सांगतात की हा गाव पेशामध्ये आहे आणि पेशामध्ये असल्यामुळे हा तुम्हाला बोनस मिळू शकत नाही म्हणतात आणि हा गाव विकासासाठी लावायचा म्हणते.
तुमची मागणी काय आहे मग?
आमची मागणी एवढंच आहे का गेल्या 3 वर्षापासून तो बोनस मजुरांना मिळाला पाहिजे. त्याच्या मेहनतीचा पैसा आहे, त्या काही असं 2 नंबर केलेले नाहीत हे लोक. आणि ते जे मजूर वर्ग आहेत ते सगळे OBCचेच आहे.
तुम्हाला बघितलं तर तुम्ही एकदम सुशिक्षित वाटतात, तरी सुद्धा तुम्ही तेंदूपत्ता तोडण्याचं काम करतात का?
नाही, मी खडं चालवतो. खडे
तेंदूपत्ता.
मग तुम्ही खडी किती वर्षापासून काढतात?
हे गेले 6 वर्षापासून मी चालवत आहे.
किती लेबर काम करत होते पहिलं?
पहिलं 35 लेबर काम करत होते. याच्या अगोदर माझे आजोबा चालवत होते आणि ते आजोबा थकावल्यामुळे मी चालवत आहे.
मग आज रोजी किती लेबर कर्मचारी काम करतात मग इथे मजूर?
आता फक्त 12 राहिले.
याचं नेमकं कारण काय आहे मग?
याचं नेमकं हेच आहे का बोनस नाही मिळत आहे. आमच्या मेहनतीचं जे बोनस मिळायला पाहिजे, सरकार एक बक्षीस म्हणून देते, ते मिळायला पाहिजे ना आम्हाला बस.
आत्ताच आपण ज्यांच्याशी बोललेले आहेत ते खळा चालवणारा एक प्रमुख आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बोनस न मिळाल्यामुळे मजुरांची संख्या जी आहे दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे आणि शासनाचं जे मजुरांसाठी जे फंड दिलेले आहेत एक प्रकारे बोनस म्हणून, ते त्यांना मिळालेच पाहिजे, तेव्हाच मजुरांची संख्या वाढेल असं त्यांचं म्हणणं आहे. अजून कोणी बोलताय?
बोला तर का बोला.
बोलत आहे का?
हा जुना चान्स नाही येत घे.
बोलत असं या का कोणी?
बोला बोला, बाहेर तर चालते बाबा, बोला ना.
नाही बोलत, नाही बोलत, नाही बोलत.
ठीक आहे, खरं खरं.
ठीक आहे.
बाबा.